तर आजच यूट्यूबवर Hindustaan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
8 महिन्यांचा पगार सिडकोच्या घशात, सिडको प्रशासन पगार देण्यास ठम्म. पनवेल येथील सिडको क्षेत्रातील उद्यानांच्या देखभाल दुरुस्तीसाठी सिडको महामंडळातर्फे माळी सफाई कामगारांची नियुक्ती करण्यात आली होती. कालांतराने या कामगारांचे पनवेल महापालिकेच्या सेवेत हस्तांतर करण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला. तांत्रिक अडचणीमुळे सिडकोने या कामगारांना पगार देणे बंद केले. दुसरीकडे पनवेल पालिकेकडून या कामगारांना हस्तांतरित करून घेण्यास उशीर होत होता. त्यामुळे अनेक आंदोलने, मोर्चे देखील झाले. कामगार संघटनेच्या बैठका झाल्या. अखेर त्यास यश येऊन 92 कामगारांना पनवेल पालिकेने रुजू करून घेतले. पनवेलचे आयुक्त गणेश देशमुख यांनी अखेर 92 कामगारांना कामावर घेण्याचे आदेश देत कामगारांची हजेरी सुरू करण्यात आली. मात्र तरी देखील सिडकोने या कामगारांना वेठीस धरत 8 महिन्यांचे वेतन न देता सिडकोकडून एक प्रकारे पगाराच्या नावावर गाजर दिल्याचे दिसून आले आहे. करारनाम्यानुसार पनवेल पालिका आयुक्त आणि सिडको मंडळाचे व्यवस्थापकीय संचालक यांच्या स्वाक्षरी करारावर आहेत, परंतु करारामध्ये मुद्द्यांविषयी अर्थ अन्वर्थ सरकारी अधिकारी काढत असल्याचा मोठा फटका या कामगारांना मागील 8 महिन्यांपासून सहन करावा लागत आहे. त्यानंतर पालिकेने 92 पैकी 73 कामगारांना वेतन देऊ शकत नाही अशी भूमिका घेतली.
Hindustaan 24 तास, प्रत्येक बातमीवर आमची नजर.